नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका सध्या प्रचंड लोकप्रिय होताना दिसत आहे. या मालिकेतील सर्वच कलाकार देखील आज प्रेक्षकांच्या घराघरामध्ये प्रसिद्ध आहेत. दरम्यान आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे, कारण या मालिकेच्या सुरुवातीपासून एक महत्त्वपूर्ण भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रीने आता या मालिकेतून सर्व प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे आणि तिच्या जागी आता एक नवी अभिनेत्री आपल्याला पाहायला मिळणार आहे. या मालिकेमध्ये मिहिका ही भूमिका साकारणारी अभिनेत्री मृणाली शिर्के हिने आता या मालिकेतून निरोप घेतला आहे. म्हणजेच तिने ही मालिका आता सोडली आहे आणि तिच्या जागी मिहिका ही भूमिका साकारताना एक नवी अभिनेत्री आपल्याला दिसणार आहे. तर मिहिकेच्या भूमिकेत अभिनेत्री अमृता बने ही आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे मृणालीने मालिकेतून अचानक एक्झिट घेतल्याने मालिकेचे प्रेक्षक प्रचंड नाराज झाले आहेत. तिने ही मालिका का सोडली असा प्रश्नही प्रेक्षक विचारत आहेत. तर स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका तुम्ही पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.